सर्वांना जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण कविता बघणार आहे ती म्हणजे वचन. कविता खूप सुंदर आहे मित्रांनो. आपण आयुष्यात एक जोडीदार निवडतो आणि तो त्याच्याकडून खूप अशी वचनं घेतो, त्यावरतीच ही कविता बनवलेली आहे. कवितेचं नाव आहे वचन. आणि कविता कशाप्रमाणे तुम्हाला आवडते सांगायला फक्त विसरू नका. सात वचन दिले मी तुला, सात वचन दिले मी तुला, जेव्हा आपला सप्तपदी झाला, जेव्हा आपला सप्तपदी झाला, आयुष्याची जोडीदार बनून राहीन, आयुष्याची जोडीदार बनून राहीन. आज पुन्हा वचन देते मी तुला, आज पुन्हा वचन देते मी तुला. सात जन्म तुझीच बनून राहीन, सात जन्म मी तुझीच बनून राहीन. वचन देते मी तुला, वचन देते मी तुला. एक बंधन बनून जे, एक बंधन बनून जे, कधीच तुटणार नाही, कधीच तुटणार नाही. वचन देते मी तुला, वचन देते मी तुला. सांभाळेल संसार आपला, सांभाळेल संसार आपला, जपेन नाती तुझी माझी, जपेन नाती तुझी माझी. प्रत्येक संकटात साथ देईन, प्रत्येक संकटात साथ देईन, प्रत्येक अडचणीत भागीदारी असेल माझी, प्रत्येक अडचणीत भागीदारी असेल माझी. तू माझा अविभाज्य घटक आहे, तू माझा अविभाज्य घटक आहे. नाही सोडणार तुला मी वादळात, नाही सोडणार तुला मी वादळात. कित्येक वादळ घेईन मी माझ्यावर, कित्येक वादळ घेईन मी माझ्यावर. तुला ठेवेल जपून मी काळजात, तुला ठेवेल जपून मी काळजात. अर्धांगिनी मी तुझी आले, अर्धांगिनी मी तुझे आले. स्वप्न माझे पूर्ण झाले, स्वप्न माझे पूर्ण झाले. तुझ्या जीवनाची भागीदारीन मी, तुझ्या जीवनाची भागीदारीन मी. विश्वासाचा गंध दरवळत राहिले, विश्वासाचा गंध दरवळत राहिले. जीवनाची दोरी बांधली देवाने, जीवनाची दोरी बांधली देवाने. जुळले नाते आपले सात जन्माचे. बायको बनून आले मी आयुष्यात, बायको बनून आले मी आयुष्यात. भरले रंग माझ्या अंतर्मनात, भरले रंग माझ्या अंतर्मनात. कर सगळ्या दोन्ही गोष्टी माझ्याशी, कर सगळ्या दोन्ही गोष्टी माझ्याशी. बायको होऊन मैत्रीण होऊन मी तुझी, बायको होऊन मैत्रीण होईन मी तुझी. प्रेमाचा स्पर्श देईन मी तुला, प्रेमाचा स्पर्श देईन मी तुला. प्रेमाचा ओलावा देऊन प्रेमिका होईन मी तुझी, प्रेमाचा ओलावा देऊन प्रेमिका होईन मी तुझी. तुझी मी अर्धांगिनी साता जन्माची, तुझी मी अर्धांगिनी साता जन्माची. माझा तू अर्धांग जन्मांतराचा, माझा तू अर्धांग जन्मांतराचा. दोघे देऊ साथ एकमेकांना, दोघे देऊ साथ एकमेकांना. वाद तंटे नको आपल्यात, वाद तंटे नको आपल्यात. फुलवू संसार हळूवार स्पर्शाने, फुलवू संसार हळूवार स्पर्शाने आपल्या दोघांचा, आपल्या दोघांचा. तर मित्रांनो, कविता कशी वाटली सांगायला फक्त विसरू नका.